आज मी ज्या महान व्यक्तींच्या वरती बोलेन त्यांना बोलल्यामुळे त्यांच्या प्रेमींना थोडंसं लागेल, थोडंसं खटकेल, पण हे सत्य आहे. हा हरभजन सिंग पंजाबमधून देशाला मिळालेला एक उत्कृष्ट प्लेअर. याने ज्या वेळेला पंजाबवरती संकट आलं ना, तेव्हा हा प्रत्येक गावात जाऊन तिथल्या शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम करत होता. दुसरीकडे हा आपला सर्वांचा लाडका रोहित शर्मा, महाराष्ट्राचा मुंबईचा राजा म्हणून ओळखला जातो. हा आत्ता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गरज आहे, मुंबईचा राजा कुठे आहे? परत सूर्यकुमार यादव, त्याच्याही पलीकडे जाऊन म्हणते की भारताला ज्याने असा एक रत्न दिला तो रत्न होता आपल्या महाराष्ट्राचा, त्याचं नाव आहे सचिन तेंडुलकर. मला सांगा, ज्यावेळा शेतकरी अडचणीत आला त्यावेळा सचिन तेंडुलकर कुठे होता? हिमांशी खुराना ही पंजाबमधील एक छोटीशी लहान कलाकार आहे, हिच्याकडे फारशी कामं नसतात, पण ज्या वेळेला पंजाबचे शेतकरी संकटात होते त्यावेळेला ही मुलगी स्वतःच्या खिशात जेवढे पैसे आहेत ना ते घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचली होती त्यांना मदत करायला. मला सांगा, मराठी इंडस्ट्री आज कुठे आहे? नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांनी ठेका घेतलाय का महाराष्ट्राचा? ज्या महाराष्ट्राच्या मायबाप सरकारने या लोकांना मोठं बनवलं, हेच दुर्दैव आहे की या लोकांना आता सामान्य माणसांची आठवण राहिलेली नाही. मराठी इंडस्ट्रीत फार मोठे मोठे कलाकार आहेत. स्वप्नील जोशी, सई ताम्हणकर, सोनाली कुलकर्णी यांसारखे फार दिग्गज कलाकार आहेत ज्यांना महाराष्ट्राने मोठं बनवलं. आज हे कलाकार कुठे आहेत जेव्हा अन्नदात्याला यांची मदत पाहिजे होती? जेव्हा जेव्हा तुम्ही कलाकार म्हणून या क्षेत्रात उतरला तेव्हा तेव्हा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने तुम्हाला डोक्यावर घेतलं. स्वप्नील जोशी असू देत, मकरंद अनासपुरे असू देत, नाना पाटेकर असू देत, सयाजी शिंदे असू देत, अनेक कलाकार महाराष्ट्राने मोठे केले. जेव्हा जेव्हा यांच्या अभिनयाला कोणी दाद देत नाही असं वाटत होते तेव्हा खंबीर वादळासारखा महाराष्ट्र यांच्या पाठीशी उभा होता. आणि आत्ता हे लोक कुठे आहेत हे जर बोललं तर खटकेल. अहो, सामान्य भाजीवाला खिशातला एक लाख रुपये आणून मदत म्हणून तिथल्या पूरग्रस्तांच्यासाठी पुढे ठेवतो आणि हे कलाकार ज्यांना महाराष्ट्राने मोठे केले, हे मोठे मोठे क्रिकेटपटू ज्यांच्याकडे आज पैसा भरमसाठ आहे, अहो राजकारण्यांच्या तोंडावरती लाता मारल्यात तरी मला काही वाटणार नाही. अरे महाराष्ट्रावरती इतकं मोठं संकट आलं, या संकटामध्ये सुद्धा हे लोक जर साथ देत नसतील तर काय कामाचे? इथलेच राजकारणी नवरात्रीच्या निमित्ताने कोटी रुपये खर्च करून गरबा दांडियाचा कार्यक्रम ठेवतात. त्या नवनीत राणासारख्या महिला जाऊन त्या गरबा दांडियाच्या कार्यक्रमात नाचतात. यांना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मदत करू वाटत नाही. एवढं मोठं दुर्दैवाने आपण या लोकांना मोठे करतोय. काय गरज आहे? उद्या एखादा मराठी चित्रपट नाही पाहिला तरी काही हरकत नाही. हे लोक त्यांचे चित्रपट मोठे झाले म्हणून तुम्हाला बघायला येणार नाही, तुम्हाला पोचायला येणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही, शेतकऱ्याकडे लक्ष द्या. उद्या हा शेतकरी झोपला ना तर प्रत्येकाला उपाशी पोटी आयुष्यात एकदाच झोपावं लागेल.